नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, ह्या तुम्हाला शेवग्याच्या शेंगा वाटत असतील, पण ही शेवग्याची शेंग नसून हे एक माठाचं देठ आहे, माठभाजीचं देठ आहे. बहुतेक तरी ही रानभाजीच आहे, मला देखील माहिती नाही आहे, मी पहिल्यांदाच आणलेलं आहे. हे बघा, हे असे तुकडे आहेत केलेले आहेत मी त्याचे. दिसताना आपल्याला ही शेवग्याची शेंग वाटते, पण ही शेवग्याची शेंग नाही आहे, तर हे एक भाजीचं देठ आहे. बहुतेक तरी ही जंगली भाजी आहे, मी पहिल्यांदाच आणलेली आहे. लांब शेंगांसारखेच जुड्या होत्या, एक जुडी मी आणलेली होती, त्याच्या हे हे एवढे असे तुकडे झालेले आहेत, शेंगांसारखेच लांब तुकडे मी करून घेतलेले आहेत. तर आज आपण ह्या देठांची भाजी करणार आहोत. ह्या देठांची भाजी कशी करायची आणि त्याला काय काय साहित्य लागणार आहे ते मी करता करताच तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, गॅसवर मी एक लोखंडी तवा गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यात आपण आता हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. साधारण मूठभर असे हे शेंगदाणे मी घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आता छान भाजून घ्यायचे. हे बघा, शेंगदाणे आपले छान खरपूस भाजून झालेले आहेत. आता आपण शेंगदाणे काढून घेऊया. त्याच गरम तव्यावर आता आपण हे तीळ भाजून घेणार आहोत. साधारण दोन चमचे मी हे तीळ घेतलेले आहेत, ते आपण आता भाजून घेऊया. तीळ भाजायला काही वेळ लागत नाही जास्त, पटकन भाजून होतील, कारण आपला तवा पण गरमच आहे. चला, आपले तीळ पण भाजून झालेले आहेत. हे बघा, आता आपण हे तीळ पण काढून घेऊया. चांगले चटचट उडायला लागलेले आहेत, मी काढून घेते आता. हे बघा, इथे आता आपण हे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, तीळ देखील घेतलेले आहेत भाजलेले, आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्याच आहेत, पण त्या थोड्याशा आता पिकायला लागलेल्या आहेत, म्हणून मी त्या आधी वापरून टाकते. लसणाच्या दहा बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये हे वाटण करताना आपण ह्याच्यामध्ये पाणी अजिबात घालणार नाही आहोत. थोडंसं जाडसर राहिलं तरी छान लागतं, त्याच्यामुळे आपण हे पाणी न घालता आता आपण वाटून घेऊया. हे बघा, सर्व साहित्य मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. आता आपण हे वाटून घेऊया. हे बघा, वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण भाजी फोडणीला घालूया. हे बघा, गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तेल देखील घातलेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी घालूया. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण राई घालणार आहोत. हे बघा, आपण आता राई घालूया. थोडंसं जिरं पण घालते, हिंग घालूया थोडासा, आणि ह्या पाच सहा लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्यात त्या घालते. फोडणी परतून घेऊया जरा छानपैकी. आता ही थोडी कढीपत्त्याची पानं घालते.
आणि दोन मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले ते घालूया. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. चवीप्रमाणे मीठ घालूया. दोन चमचे मीठ घातलेलं आहे मी. आता कांदा पण आपला पटकन शिजेल. मीठ घातलंय आपण, कांदा आता लगेच शिजेल. बघा कांदा आपला आता छान शिजत आलेला आहे, लालसर झालेला आहे कांदा. खूप वेगळ्या प्रकारची भाजी आहे ही, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका अजिबात. चला कांदा आपला छान शिजलेला आहे, तर आपण त्याच्यामध्ये वाटण घालूया. हे बघा, हे शेंगदाणा आणि तिळाचं जे वाटण करून घेतलेलं ते आपण आता घालूया. आणि आता वाटण पण छान परतून घेऊया. मस्त वाटणाचा इतका घमघमाट येतोय, भारी एकदम. वाटण आपण मस्त असं छान परतून घ्यायचंय. हे असंच जरी भाकरीबरोबर खाल्लं ना तरी खूप छान लागतं. खरंच काय काय भाज्या आहेत ना त्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये छान लागतात. आणि मालवणी आहोत म्हणून नेहमी मालवणी पद्धतीचंच जेवण जेवलं पाहिजे असं काही नाही आहे. वेगवेगळ्या प्रांतातल्या पाककृती करून बघितल्याशिवाय आपल्याला त्याची चव कळत नाही. तर म्हणून मी आज ही शेंगदाण्याच्या कुटातली भाजी बनवते. चला वाटण आपलं छान परतून झालेलं आहे. आपण आता मसाले वगैरे घालूया. हळद घालते, लाल मिरची पावडर. आपण हिरवी मिरची देखील वापरलेली आहे, त्याच्यामुळे तो अंदाज घेऊन तिखट घालायचा आहे. गरम मसाला घालते थोडासा. आता हे मसाले पण छान वाटणामध्ये परतून घेऊया. आता आपण हे कापलेले जे देठ आहेत ते वाटणामध्ये घालूया आणि परतून घेऊया. स्वच्छ धुवून आणि मी हे पाण्यात घातलेले होते देठ. हे बघा, आता आपण हे छान परतून घेऊया. सगळं वाटण जे आहे ते या देठांना लागलं पाहिजे असं आपण हे दोन मिनिट परतून घेऊया. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून सगळं वाटण जे चिकटलेलं होतं ते काढून घेतलंय आणि आता हे पाणी आपण भाजीमध्ये घालूया.
आणि छान ढवळून घेऊया. आणखीन थोडं पाणी घालावं लागेल, कारण ही देठं शिजायला किती वेळ लागतो मला काही कल्पना नाही, त्याच्यामुळे आणखीन थोडं मी पाणी घालणार आहे. हे बघा, आणखीन थोडं मी आता पाणी घालते. मी भाजीवालीकडनं जेव्हा ही भाजी घेतली तेव्हा तिने मला सांगितलं की ह्या शेंगा किंवा ही देठं जी आहेत ती आधी उकडून घ्यायची, पण मला उकडून घेणं योग्य वाटलं नाही, म्हणून मी हे आता डायरेक्ट असं शिजवते. आता आपण कुकरचं झाकण बंद करून तीन ते चार शिट्या करून घेणार आहोत. हे बघा, कुकरची वाफ गेलेली आहे. आता आपण कुकर उघडून आणि भाजी कशी तयार झालेली आहे ते बघूया. हे बघा, मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. हे बघा, ह्या प्लेटमध्ये आपण भाजी आता काढून घेणार आहोत. मस्तच आपली भाजी तयार झालेली आहे. आता वरून थोडी कोथिंबीर घातली की झालं. हे बघा, आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. वरवर बघताना तुम्हाला ह्या शेवग्याच्या शेंगाच वाटतील, पण आपण ही माठाच्या देठांची भाजी केलेली आहे. तुम्हाला जर बाजारात ही भाजी उपलब्ध झाली तर आवर्जून खरेदी करा आणि नक्की अशीच बनवून खा, तुम्हाला नक्की आवडेल. ह्या भाज्या आपल्याला वर्षातून एकदाच मिळतात, त्याच्यामुळे त्या नक्कीच खाव्यात. खूप औषधी गुणधर्म असलेल्या ह्या भाज्या आहेत, ज्या आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त अशा भाज्या असतात, त्याच्यामुळे त्या नक्कीच खाव्यात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ही भाजी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ माझे तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.